Hello cuties, welcome back to our YouTube channel आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे संडे म्हणून मी हेअर वॉश केला आहे आणि आज आम्ही करणार आहोत व्हिडिओ शूट. माझा एक फ्रेंड येतो आहे तासगाववरून, तो माझ्या खूप दिवस बोलत होता मला की यार व्हिडिओ बनवायचेत व्हिडिओ बनवायचेत, कधी बनवा कधी बनवा, पण मी काय मला वेळ मिळत नव्हता. सो फायनली मी त्याला बोलली नेक्स्ट संडे करूया. मग आज संडे आलेला आहे आणि तो त्याचा आत्ताच कॉल आला होता की मी निघालो इकडून तासगाववरून यायला इकडे विटाला. सो मग मी आंघोळ वगैरे करून तर रेडी आहे, फक्त आता पोटाला खायचं आहे थोडंफार. अजून माझी मम्मी काय संडे असल्यामुळे आणि तिचं दुखत आहे त्यामुळं ती आज लवकर उठली नाही, दीदी बनवते नाश्ता. सो आता मी कपडे पॅक करते तोपर्यंत काय काय घ्यायचे आहेत, मग मी पटकन खाऊन शॉपवरती जाणार, रेडी होणार मस्त. आणि मग तुम्ही दिवसभर बघाच आपण काय काय करतो. आणि दीदीने इकडं नाश्ता केलाय बघा, गरम गरम वाफा निघायला लागले त्याच्यातून. सर्व कसं असते. सो गायज, मी शॉपला जायला निघाली आहे आणि आज माझ्यासोबत पप्पासुद्धा येत आहेत. शॉपमध्ये नाही, पप्पांना त्यांच्या इकडे सोडायचं आहे आणि मी शॉपमध्ये जाणार, कारण पप्पांची गाडी पंक्चर झाली आहे काल रात्री. सो let's go, मी गाडी काढते आता. पालखी निघाली इथून वारीसाठी. सो त्यांच्या स्वागतासाठी रस्त्यावरती रांगोळी काढली होती, प्लस फटाके पण वाजवत आहेत. भारी वाटलं, भारी वाटलं मला सकाळी सकाळी असं मस्त बघून. आणि जेव्हा पण सकाळी येते ना मी लवकर शॉपमध्ये, खूप फ्रेश दिवस जातो माझा आणि खूप फ्रेश भारी वाटतं मला. पण हे फक्त संडेलाच पॉसिबल आहे, इतर दिवशी नाही. मी रेडी झाली आहे आणि
हॅलो, कुठं आहे?
गोमटेश आलाय आणि त्यांच्यासोबत हाय.
मी उघडलाय होय, आलतो स्टुडिओ पशी म्हणून म्हटलं फोन केला.
हा, ह्याला काय माणुसकीच नाही सोडा. किती वेळ झाला तुला येऊन रे?
खरं सांगू का?
नको, राहून दे, सांगूच नकोस.
सोशल ओके.
आणि हा आहे तो मित्र जो मी पाचवीत असताना मला भेटला होता. आता तो वर्ष किती होतं रे, किती साल होतं? दोन हजार,
काय माहिती
अरे तिथं काय होते सांग तरी.
मला. अं, दोन वीसच्या दरम्यान, वीस वीस एकोणीस वीस, हा.
दोन हजार वीस, वीस एकोणवीस, आणि आता दोन हजार पंचवीस आहे. आणि कितव्यांदा आलायस तू त्याच्यानंतर इकडं?
दुस तिसऱ्यांदा.
गबस नसतो तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा चौथ्यांदा, कारण उद्घाटनानंतर मी आलतोय.
कसं नसतं.
उद्घाटनानंतर.
ओपनिंग नंतर आलतास का? हा, ओपनिंग नंतर एकदा आलता आणि तिसऱ्यांदा.
हो हो,
एवढ्या वर्षाची मैत्री आणि भेटत तर नाही सोडा.
चार वेळा.
अरे तसं का बघतेस तिथं तू?
अगं मी अँगल बघायला लागलोय कसं कॅमेरा व्हिज्युअल्स मला एक नंबर.
चांगला आहे ना?
<laughs> पुष्पा झुकेगा नहीं साला. सो आम्हाला जायचंय शूटला, पण पाऊस येतोय बाहेर, बघू शकताय तुम्ही, त्यामुळे आम्ही थांबलो. आणि इकडे हे छत्री घेऊन आलेत, पण काय उपयोग नाही त्या छत्रीचा सध्या तरी. वा वा वा,
आउटडोअरला गेल्यावर रॉयल स्टॅगची आणली.
छत्री सुद्धा आम्ही
ओ my God.
याचा अर्थ आम्ही घेतोय का?
म्हणजे भेटल्या का कशावर?
तुम्हाला वाटत असेल आम्ही घेतोय, घेतो.
अगं ही विस्कीची छत्री आहे.
विस्की म्हणजे?
दारू असते
अरे बापरे, म्हणजे चुकीच्या माणसांच्यात बसल्या मी सध्या. आणि ती कशी काय फुकट देतात खरं?
त्यांच्या ब्रँडिंगसाठी असते.
दारू घेतल्या
दारू घेतल्यावर नाही,
मग
ही सिस्टीम भारी
कोणाला भेटल्या?
माझी नाही.
माझी पण नाही. दादाने एकदा घरात आणली, ती मी वापर.
म्हणजे तू दादावर सध्या लय मोठा आरोप केलायस.
लय दादा तिकडं त्याचं
दादाला रस्त्यात पडलेली गावली, संपला विषय.
दादाचा ऍक्च्युली चहाचा बिझनेस आहे आणि तो तिथे चहा द्यायला जातो. आणि मग तिथले सगळे तिथले सगळे ओळखीच्या आधी छत्री देत नव्हते, तरी भांडून आणलेले.
दारूच्या दुकानात.
कारण हे वर्षातनं दोन वर्षातनं दोन तीन छत्र्या येतात आणि ते त्यांच्या घरच्यासाठी ठेवतात.
अशा प्रकारे यानं दादावर भांडणाचा आरोप लावलेला आहे. आणि दादानं व्हिडिओ बघितल्यानंतर गोमटेश मार राहू दे, भांडणं तरी होतील डबल आहे ना, नाहीतर मम्मीला नाव सांगणार दादा हे बघ असं जाऊन दुसऱ्यांच्या ब्लॉग मध्ये
भांडणाचं काय त्यानं भांडत नाही आम्ही कधी. नाही,
नाही,
असलं बोलून येते माझ्याबद्दल.
आमच्याच घरात.
दादा भांडत नाही. दादा सगळे फक्त एकच वाक्य म्हणतोय, सगळं वाघा.
काय
बाकी काय नाही.
तू त्याच ह्याचा आहेस तर तसं बोलण्याच्या.
की मी चांगलं दिसत नाही तुझ्या फॉलोअर्स मधल्या मुली मला मेसेज,
बरं स्वतःहून मान्य केलं चांगला दिसत नाही म्हणून.
अगं असं घातल्यावर वेगळं बसल्यावर म्हणतोय.
मी तुला पूर्ण घेतच नाही तसं, पण राहून दिलंय भाव खायचा.
किती मिनिटाचा ब्लॉग करते?
ब्लॉग नसतो तो, व्लॉग असतो, जेवढा होईल तेवढा करते.
ब्लॉग करते. अच्छा सॉरी, थोडंसं काय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर एक मध्ये.
आम्ही पण त्या शाळेत शिकलोय.
आणि मग त्यांचं ते संस्कार आम्ही विसरलेलो नाही अजून. हे कसं जिल्हा परिषदला विसरून इंग्लिशमध्ये, खरं तर इंग्लिश खरं तर इंग्लिशच्या एक मोठा विषय आहे माझ्याकडे.
दारुडा दिसतेस, दारुडा दिसतेस.
तर तर मी कधीच इंग्लिशमध्ये नापास झालेलो नाही.
इंग्लिश विषयच नाही म्हणा मला, त्यामुळे
बारावीत माझ्या जवळच्या एका माणसाचा इंग्लिशमध्ये विषय गेलेला आणि
माझा नाही, माझा नाही, माझा नाही.
तिला
आणि आम्ही थोडस भिजत भिजत आलोय नाश्ता करायला. काय बोलशील गोमटेश तू?
काय नाही, पाऊस आहे, छान वातावरण आहे, थोडस पोटाला आधार देऊन आपण पुढचा प्रवास सुरू करू.
कामाला लागू वाढला बघ पहिल्यापेक्षा. आणि आम्ही आलोय आणि आम्ही लोकेशनला आलेलो आहोत. इकडे कॅमेरा सेट होतोय आणि हा मनुष्य काय लवकर आवरत नाहीये.
असा प्रॉपर डायरेक्टर झालाय हा, मला डायलॉग सकट एक्सप्रेशन सकट सांगायला लागलाय. मग तू असे शून्यात नजर असणार हे ते लोकेशन बघा तुम्ही, ते सगळं त्याला तर पहिला सोडा, लोकेशन बघा. एवढं भारी तलाव आहे हे विट्याचं, पण लोकांनी तर खूप घाण केली आहे. या गोष्टीचं खरंच खूप वाईट वाटतं. हे बघा,
बोला बिल्ला काय?
तुमच्या तासगावमध्ये आहे तलाव?
हो, पुंजीच आहे. तासगावचा पण आहे, तासगावला दोन आहेत.
स्वच्छ आहे का?
हा हो,
स्वच्छ खरं? हे बघा, हे बघा,
स्वच्छ, एवढा घाण नाही.
हेच किती घाण करून ठेवले लोकांनी, प्लास्टिक वगैरे एवढ्या छान गोष्टीला.
पहिला की करायचं नॉर्मल जरा.
अरे खूप दिवसानंतर मी असं स्क्रिप्टेड काय तर असं डायलॉग वगैरे करायला लागला, त्यामुळे मला पण जरा चांगलं एक्सायटेड वाटतं. आली आहे परत आम्ही सगळेजण शॉपवरती. हा दुसरा लुक आहे आणि आता आम्ही दोन व्हिडिओ शूट केले, प्लस एक ॲड शूट सुद्धा करून आली मी. आणि आता या आउटफिटमध्ये शूट करायला आम्ही दुसऱ्या तलावकडे जाणार आहे. विट्यातल्या आता एका तलावजवळ केला, तर दुसऱ्या तलावकडे जाणार. आणि आम्ही निघालोय दुसऱ्या लोकेशनला. इकडं रस्त्यावरती गाड्या वगैरे काहीच नाहीयेत, त्यामुळे मी कॅमेरा ऑन केलाय, नाहीतर आता कमेंटमध्ये म्हणू नका की गाडीवरती फोन घेते. आणि आम्ही पोहोचलेलो आहोत दुसऱ्या तलावाकडे. घे तुझी छत्री. माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, सांगतो गोम्या तुला. एक व्हिडिओ आहे माझ्याकडे, सांगू का?
गौरी छत्री छत्री
होय, लिहाय म्हणला ब्रँड आहे का?
हा सांगू का?
काय लावणार ना त्याला?
हा असं होय, हा. आणि मी पळत जाते झाप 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 झाप.
हा,
बरोबर आलं लक्षात. चला करूया का मग तो व्हिडिओ करूया.
आणखीन काय आहे का तुझ्याकडे?
पाऊस आला, पाऊस आला.
पाण्यात जाऊन व्हिडिओ घ्या ना.
तू कुठे जाणार आहे?
ए मला पण इकडे ये त्यापेक्षा इथं.
काय म्हणते इकडे?
थांब, तू उभा राहा पहिला. माझं काय, मी भिजलो चालतो, तुम्ही कॅमेरा भिजला नाही पाहिजे.
हे घे. I go
Apple हा वॉटरप्रूफ नाही, वॉटर रेजिस्ट.
I ग, बॅगेतच जीव अडकलाय. तू पोरगी भिजतात त्याचं.
तुझ्या मोबाईल
छत्री घेऊन उभा राहिलाय.
ओ
मग भिजू दे की, बॅग भिजणं महत्वाचं आहे का मी न भिजणं?
अगं तसं नाही ग, माहित आहे
काय आणलंयस असलं बघू त्याच्यातनं. अरे माझेच पर.
तुझी पिश.
हा असू दे असू दे, चांगलं. <laughs> एकदमच अचानक एवढा जोरात पाऊस आला ना, बापरे.
जॅकेट मुळे वाचलोय गो मी. मी जॅकेट मुळे वाचलोय.
ए होय, तरी पण छत्री ते उभा राहिले.
आता बसायचं कसं गौरी इथं? Hello guys, blog blog please he सबस्क्राईब.
ए राहू दे. आई ग,
अगं इथं बसायचं कसं आता?
बस असाच. काय एवढा काय नाजूक आहेस वे तू, एवढा नाजूक आहेस वे तू.
टिंब भिजले.
लागला नाटकी करा. तू बाजूला सरक जरा, मला पाण्यात पाय घालतानाच व्हिडिओ घ्यायचा.
गौरी ही ब्लॉग होती तास.
तू जरा साईडला हो रे, डिस्टर्ब नकोय मला माझ्या व्हिडिओ मध्ये.
मी तुझ्या फोन मध्ये यावं एवढा फोन तुझा श्रीमंत भागातला नाही. मी फक्त thirteen pro max thirteen max thirteen लाच येतो.
आहे. हं? काय काय बोलायचं काय? ह्याला इग्नोर करा, मला बघा. तसं पण हा बघण्यासारखा नाही,
या समाजानं पुरुषाला इग्नोरच केलेला आहे, लक्षात ठेवा.
तसं पण हा बघण्यासारखा नाही.
फक्त स्त्रीलाच बघतो हा समाज.
असू दे, म्हणून तर इथं घेऊन बसलायस आज व्हिडिओ करायला, कळलं ना?
काय करायचं, तुला घेतल्याशिवाय लोक बघतच नाहीत.
ह्यांचं कष्ट बघा.
हा गौरी
ह्याचं काय काय तर बडबडतच असते.
बरं ऐक पहिलं
त्यात आणि खाली येते रे.
ए माग सरक दाढीवाल्या.
ल ल ल ल ल ल ल.
चला. काय सांग, काय काय सिद्ध करायचं असते तुला स्नॅप?
आम्ही एक नवीन ओझेवाला आणलाय,
लाईट टाकायचं.
कामगार ठेवलाय ह्यो. बघू. ऐ आणि माझे सगळे कपडे खराब झालेली आहेत अशा प्रकारे. आणि आमचं फायनली शूट झालेला अशा प्रकारे. आणि मला खूप जास्त भूक लागली आहे, जोराची भूक. सो आम्ही आता शॉपमध्ये निघालोय. ओके ओके कधीच काय मला जायचं आहे, पण हे जाऊन देणार झालं. मस्त व्हिडिओ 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 व्हिडिओ. ते एकतर पाण्यात बसवलंय, माझी पॅन्ट खराब झाली सगळी, माझे कपडे भिजले सगळे, तरी अजून ह्याला व्हिडिओची हाऊस भागली नाही.
व्हिडिओ पे ही पोट पानी चलता है मॅडम.
सो गायज, मी आली आहे घरी, वेळ झाला. आल्या आल्या मी बिना कपडे चेंज करता, विना मी मेकअप रिमूव्ह करता असे झोपून गेले होते आणि मला ताप आलेला आहे, थोडासा विकनेस पण आहे, डोळे बघू शकताय. <laughs> आणि आजचा दिवस खूप जास्त हेक्टिक होता, कारण खूप दिवसानंतर मी अख्खा दिवस बाहेर होती अशी, आणि खूप वेळा पाऊस आला, खूप वेळा भिजले आणि जेवण पण टाईमवर नाही झालं. खूप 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 टाईमनंतर आम्ही खाल्लं. प्लस उभा होती दिवसभर, सवय नाही आता आजकाल बसायची सवय आहे महाराणीवाणी चेअरवरती. आणि त्याच्यानंतर असंच अशा सगळ्या हेक्टिक शेड्यूलनंतर आत्ता मी जेवायला लागली ना, खूप वेळ झाला आहे खरं तर. झोपली होती आल्यावर, आता मी मेकअप वगैरे रिमूव्ह केला मस्तपैकी, म्हटलं की व्लॉग एंड करावा. सो आजसाठी एवढंच, भेटू आपण लवकरच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजसाठी एवढंच, भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. आणि ते बघा काय लिहिले, गौरी पाटील. हे मी स्कूलमध्ये असताना असे कारनामे करायचे. इथं गौरी पाटील लिहिले, वरती पण लिहिले, कुठे कुठे बनी लिहिले. सो आजचा ब्लॉग मी इथे एंड करते. आपण भेटू लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. खूप सारं प्रेम द्या, खूप सारं. Okay, bye.